आम्हाशी आणि हनुमंता समूळ मुळी एकात्मता, नाही भिन्नत्वाची कथा जाण तत्वता सुमित्रा.
सगळं श्रोते मंडळी नमस्कार करून कथेचा पुन्हा सांगायला सुरुवात करीत आहे. प्रभू तुम्ही महिषाची अमृती, मी दुबळार्ची तसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी शिवकारालजी जयांचे केली स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. सगळ्या श्रोते मंडळीला नमस्कार करून कथेचा पुन्हा सांगायला सुरुवात करीत आहे. ग्रंथकार शांती ब्रह्म एकनाथ महाराज अध्यायाचा परिहार देतात सगळ्याला, कारण सविस्तर कथा सांगितलेली आहे. लक्ष्मणाला संशय आला आणि संशयाचं निरसन केलं, याचं नाव गुरु. काय? संशय अवनी थोर विनाशाची वागूर प्राणियासी. माझा नाही, तुम्ही म्हणा. प्रत्येक जीवाला संशयाचा, कारण त्या ठिकाणी काय आहे तर वागूर आहे. वागूर जसे सशाला वागूर लावते ना, लावणारला माहित असत, आणि ते सस वाघुरीत पडलं की गेलं, त्याच्यामध्ये काय संशय. लक्ष्मणाने आल्याला संशय निरसन केलं. ए लक्ष्मणा, हे वानर योनीमध्ये जरी असलं, योनी जन्मला मरकट, वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. अरे जरी मरकट योनीमध्ये असलं तरी पण यांचा आणि आपला एक रक्तगट आहे. काय आहे? एक रक्तगट आहे. आणि पूर्ण फळाचा हनुमानजी आहे बरं का, पूर्ण फळाचा हनुमानजी आहे. आणि कारण चौघ जण आपण अर्ध्या अर्ध्या फळाचे आहे, म्हणून हनुमानजीवर संशय घेऊ नको. हनुमानजी ऐकत होते, कारण हनुमानजी म्हणले आईनं सांगितलं होतं, ज्यानं माझी सोन्याची कासोटी वळखीन त्यो गुरु. कोणता गुरु? त्यो माझा गुरु आहे. पण कारण गुरु निर्बळ आणि शिष्य बलवान, जमतय का हे? कारण मापात बसत हे कुणाला माहित होत? एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी हे यांना माहित होतं. म्हणून करताना, कारण गुरु करीत असताना, कारण त्या ठिकाणी गुरु तेथे ज्ञान, ज्ञाने आत्मदर्शन, दर्शने समाधान अतिजैसे. कारण समाधान प्राप्त होत असल, ज्ञान प्राप्त होत असल, याचं नाव गुरु हो. गुरु कुणालाही म्हणायचं नाही. जे मुळापासून संशयाचा कारण त्या ठिकाणी नष्ट करतो याचं नाव गुरु. म्हणून आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. बरं का, नंतर सगळं काही आहे, एवढंच नाही, कारण एवढं स्थान गुरुचं महान आहे. म्हणून हनुमानजीनं रामाचं बळ बघितलं होतं, म्हणून बरं का. राम किती ज्ञानी आहे, राम किती बलवान आहे, रामाच्या कारण हे जगात किती कारण शोधेन आहे, याची परीक्षा घेण्यासाठी कोण कुणाची परीक्षा घेतोय? पहिला कारण मापात बसत असताना शिष्यानं गुरुची परीक्षा घ्यावं लागते, त्या टायमाला शिष्यानं गुरुच्या सान्निध्यात जावं लागतं. हा पहिला प्रश्न आहे, नंतर नाही. कारण गुरु गेला आणि पुन्हा इचकीत बसला, नरकाला जावं लागल. लक्षात ठेवा, मी नाही म्हणायला लागलो, श्रुती मातेचं मनोगत आहे. जेव्हा आधी गुरु करतो आणि नंतर वास्य मुजितो, याला नक्की नरकाला गेल्याशिवाय पर्याय नाही. हा वेदांत शास्त्राचा कारण अनुभव आहे. हनुमानजीनं कारण ते नाही केलं. हनुमानजी म्हणले कारण आधी मी परीक्षा करणार आहे, परीक्षा केली आणि परीक्षा झाल्यानंतर वानर कारण शरण आल्यानंतर लक्ष्मणाला संशय आला, भावाचाही संशय, बहिणीचाही संशय, आई वडिलांचाही संशय, जगाचाही संशय, जे मिटवितो त्याचं नाव सद्गुरु देव आहे.
ऐकताची श्रीराम वचन हनुमंताशी आल्हाद पूर्ण, स्वेद रोमांचे आले रुदन, श्रीराम चरण वंदिले.
पूर्ण श्रीराम चरण वंदिले, ऐकताची आले रुधन, अंतकरण रडायला लागलो. डोळे फक्त तुमच्या आमच्यासाठी रडते बरं का, अंतकरण रडणं वेगळं, डोळे रडणं वेगळं. आता याचा विस्तार करीत नाही हा, हो का लागन एखाद्याला नष्ट होऊन बसन, काय करायचंय. कारण हनुमानजीचं अंतकरण रडायला लागलं, कारण काय मी भाग्यवान असल, काय भाग्यवान आहे मी, कारण स्वतःच्या आयुष्याच्या स्वतःच्या जीवनाचं जीवन चरित्र कळालं. आणि काय मी कारण त्या ठिकाणी मला सद्गुरू प्राप्त झाले, काय मला देवाची भेट झाली, काय मी आज कारण संत दर्शनाला पावल्या गेलो. आणि याच कारण अंतकरण कारण हनुमानजीचं रडू लागलं, डोळ्यावाट धारा लागल्या गेल्या आणि मग लोटांगण घातलं.
तुटली भिन तत्वाची गोष्टी सुटले मौन पडली मिठी, ऐक्याची पडली गाठी घडली दाटी क्षमाची.
वा मिठी. अरे भेट कुणाची होवा बर का, भेट कुणाची होवा याला सुद्धा तारतम्य आहे.
वाचक रामेश्वर महाराज कदम.
भेट हलकटाची होऊ होवा हे लय अवघड झालं. अरे हलकटाची भेट झाल्यावर ते तर पहिलंच हलकट आहे, पण आपल्याला सुद्धा हनुमानजी म्हणले भेट झाली आणि अशी भेट झाली की मला वाटत होत हे माणसं आहे आणि मी वानर आहे, याचा द्वेत होता. कळालं ना तुम्हाला? याचा द्वेत होता, कारण ज्याचा द्वेत गेला का गेले भावा भाव झाला सोयमेव पांडुरंग. भाव आणि अभाव गेला तिथं भेद मावळला जातो आणि भेद मावळला की जिकडे पाहावे तिकडे परब्रह्मची गोंदले. अरे जिकडे बघावं तिकडं देव दिसला पाहिजे. याचं नाव ब्रह्मज्ञान आणि याचं नाव अनुभव, याचं नाव कारण सद्गुरूचं त्या ठिकाणी व्याख्या, सद्गुरूचा ब्रह्मरस, सद्गुरूच्या अमृताचे शब्द ऐकिलेला आनंद झाला. म्हणले कारण मी जन्माल्याचं सार्थक झालेला आहे. असा विचार कुणाचा आहे? हनुमानजीचा. बरं का, हनुमानजीचा विचार आहे. हनुमानजी संत आहे, राम भगवंत आहे. जो विटेवर उभा आहे तो राम आहे. सातव्या अवतारामधला, किती अवतारातला? मागमोर नाही सांगता, सातव्या अवतारामधला राम आहे आणि त्या रामाच्या सानिध्यामध्ये आहे. आणि कारण सुग्रीव जीव आहे, जीवाला भीती झाली होती दादा. सुरुवातीच्या अध्यायात ऐकलं, सुरुवातीला अध्यायाच्या जीवाची भीती घालविण्यासाठी संत पाहिजे, अन्य जीवाचं कार्य होऊ शकत नाही. प्रत्येकाला कशाची भीती आहे का नाही? भीती मलाही भीती आहे ना. आणि ही भीती जर संपवायची असेल तर संत भेटले पाहिजे. तो म्हणून हनुमानजी कारण त्याची भीती घालवायला जाणार आहे. तो पुढील कथा आहे. तसं हनुमानजीनं ऐकिलं, आनंद झाला, डोळ्यावर आनंद अश्रू आल्या गेले. म्हणले मी भाग्यवान आहे. किती झाल्या?
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गंगा यमुना सरस्वती तिन्ही मिळून एक भागीरथी, श्रीराम लक्ष्मण आणि मारुती एका मूर्ती चिन्मात्रे.
वा मारुती सिंहमात्रे गंगा यमुना भागीरथी कुठे आहेत ह्या? प्रयागराजला आहेत, बरोबर आहे ना? म्हणून तरी म्हणलं प्रयागराजला आहेत. या तिघी जणी आहेत, पण तिन्ही एकत्र झाल्या.
आणि तिन्ही एकत्र झाल्यानंतर प्रभाव सुरू झाला. शिल्लक राहिलं का भागीरथी? शिल्लक राहिलं का? कारण त्या ठिकाणी म्हणले कारण पर्याय हे काही कारण सगळा भेद मिटला बरं का. भेद मिटला, एक अवस्था निर्माण होत असतीये. एक नाम हरी, एक गाऊ आम्ही. एक अवस्था सांगायला लागलो मी. एक अवस्था, एक अवस्था प्राप्त झाली रे झाली, एक देव फिक्स झाला आपुला तो एक का अनेक. आता अनेकाचं नाही सांगत हो, सगळं इथं बसलंय तर कसं सांगू अनेकाचं काय काय चाललंय जत्राची कशाला सांगायची. ही अवस्था आहे, ही एक अवस्था कारण तिघा जणांची झाल्या गेली, एक आत्महत्याची खून पोहोचल्या गेली आणि तिघी तिन्ही म्हणले कारण आपण एकच आहे. तो एकाच धाग्यापासून निर्माण झाले हो सगळं विश्व, सगळं विश्व कारण एका धाग्यापासून निर्माण आहे. सगळ्या विश्वाला कारण एकाच धाग्याचा आधारस्तंभ आहे. म्हणून विश्वपट ब्रह्मदोरा अंताठी उघडा ज्ञानेश्वरा. कारण त्या ठिकाणी सगळा पट विश्वाचा पट आहे, हे कारण सगळा एक आत्मतेचा आहे आणि तशी तिघाची एक आत्मता झाली.
नाना सरिताचे संभार मिळणी तळणी होती समुद्र, देवी मारुती आणि सौमित्र
समूळ स्वामी
झाले चिन्मात्र श्रीरामे.
श्रीराम ये. कारण त्या ठिकाणी नाना प्रकारचे बरं का तरंग एकत्रित आल्यानंतर त्यांची समत्व कार्य होते. तस लक्ष्मणाचा संशय गेला आणि हनुमानजीचा भेद संपला. बरं का, काय संपला? भेद संपला. देव बघण्याची ताकद आहे हो. काय बघण्याची ताकद आहे? कारण देवाला बघितल्या बघितल्या कारण संपलं पाहिजे, अभेद अवस्था निर्माण झाली पाहिजे, भेद अवस्था नाही. याचं नाव भजन आहे. पुढे जाऊन तुमची नाही शिकायला मी ही परिस्थिती निर्माण आहे. भजनच कशाला म्हणते ते तर कारण सगळं जग कारण मी आहे आणि सगळं जग माझ्यामध्ये आहे याची वृत्ती निर्माण करणं याचं नाव भजन, याचं नाव नामचिंतन आहे. आणि अशी अवस्था कुणाला प्राप्त झाली आहे? अहो जो ब्रह्म आहे, ब्रह्माकडे बघितलं आणि बघितल्या बघितल्या कारण हनुमानजीला आणि लक्ष्मणाला कारण अवस्था निर्माण झाल्या गेली, भेद संपला, संशय संपला आणि सगळं संपलं. शिल्लक काय राहतंय? फक्त शिल्लक कारण भगवंत राहतो. अशी अवस्था निर्माण झाली.
एका विना जनार्दन तिघ झाले समाधान, स्वामी समर्थ रघुनंदन दोघे जण सेवक.
रघुनंदन स्वामी समर्थ रघुनंदन.
वाचक मुरलीधर महाराज मुंडे, सूचक हरिभक्तपरायण गुरुवर्य संभाजी महाराज बडे.
अरे स्वामी समर्थ, स्वामी समर्थ रघुनंदन. कोण समर्थ पाहिजे? संसार जिंकण्यासाठी कोण समर्थ पाहिजे? जिंकावा संसार येणे नावे तरी सुर, येर काय ती बापुडी गिरहंकाराची घोडी. कसली घोडी? कारण राम समर्थ आहे, गुरु समर्थ पाहिजे, गुरु श्रोत्रारी पाहिजे, गुरु ज्ञानी पाहिजे. आणि गुरु म्हणले कारण जगतामध्ये यह लोकामधला कारण यह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, असा सद्गुरु पाहिजे. त्याला संत, त्याला भगवंत अशी उपमा प्राप्त होती. म्हणून लक्ष्मणाला आणि हनुमानजीला कारण आनंद झाला, दुःखात होते सुखात पात्र झाले गेले. एवढी सुखाची प्राप्ती देवाला बघितल्यानंतर सर्व सुखाची आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार. ताकद त्यांची आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत
हनुमान महाराज की जय.
ब्रह्मशांती एकनाथ महाराज, सद्गुरु भगवान बाबा की जय.
गुळगोडी नावाची भिन्नता, पाहता स्वस्वरूप एकात्मता. देवी लक्ष्मण हनुमंता, सेवकता श्रीरामी.
हे गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी.
सगळे जमलेले माझे रामभक्त, माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ध्यानदान मज द्यावे. काय सुंदर कथा आहे महाराज. माऊली म्हणतात, म्हणून जाणते गुरु भजिजे, तेने कृतक कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. कारण असताना माझ्या रामभक्त हनुमानजींनी आपल्या गुरुला ओळखिलो महाराज. गुरुची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर या ठिकाणी असताना नाथ महाराज वर्णन करतात. ज्यावेळेस असताना गुरु कसे, हनुमानजी कसे आहेत, जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूजीने हनुमानजीला सांगितलं. त्यावेळेस साधुरत्न लक्ष्मणाच्या ध्यानात आलं, गुळी साखरेच्या ठाई. कारण सांगितलं गुळ आणि गुळाची गुढी काही द्वैत आहे का म्हणजे नाही. तसं साधुरत्न लक्ष्मण आणि रामभक्त हनुमानजी दोघं द्वैत नाही, दोघं एकरूप आहेत. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि साधुरत्न लक्ष्मणाला बोलतो महाराज बोला.
पिंड भाग व्यवस्था हे शिवरामायणाची कथा,
कथा
कथानुवादन म्हणिजे श्रोता, पहावे त्या ग्रंथा विचारुनी.
किती सुंदर कथा आहे बघा महाराज. शिवपुराणामध्ये आहे. कारण असताना पिंडाचं वर्णन सुंदर अशा प्रकारे केलंय कोण्या, कारण जो पिंड पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, याचं वर्णन आहे म्हणजे कशामध्ये, पुराणामध्ये, शिवपुराणामध्ये. ते जर ग्रंथ वाचला, त्याचं जर स्मरण केलं, त्याचं चिंतन केलं, ते जर ऐकलं तर संपूर्ण माहिती असताना आणि वाचकाला आणि श्रोत्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही असं नाथ महाराज वर्णन करतात.
ऐकोनी खुणाविले श्रोता, वदनी श्रीराम वदनी कथा, झाडा चुकू नको आता,
कथा आता
पुढील कथा अनुवादे.
कारण असताना विनंती केली.
वाचक पत्रकार गौरपंजी बडे.
काय विनंती केली हो? विनंती केली श्रोत्याला, काय विनंती केली आहे? कारण ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भाजावे सर्वस्वेसी. संताची जर सेवा केली, संताची जर शरणागती केली, कोण्या संताची, माझ्या रामभक्त हनुमानजीची, तर असणारं संपूर्ण कथा, संपूर्ण ज्ञान, संपूर्ण शक्ती आणि प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वर्णन आहे महाराज.
नाही नाही, तिथेच राहिलं.
पुंडलिका व विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
सद्गुरु भगवान बाबा
बाबा की जय. शतकोटी रामायण या ग्रंथाचे झाले खंडन, त्यांची झाली 10 रामायणे, युग भेद जाण ग्रंथाचे.
या ठिकाणी किती सुंदर आहे, गोड आहे. नाथ महाराज आपले गुरु जनार्दन स्वामीच्या ठिकाणी शरणागती करतात. आपल्या गुरुला वंदन करून सांगितलं. काय सांगितलं? कारण 100 कोटी रामायण लिहिण्याचं सामर्थ्य, शक्ती, ताकद गुरु महाराज तुमच्यामुळं मला प्राप्त झाली आहे. आणि त्याचं मी असताना निरूपण सगळ्या जगाला, जगाचा जगत उद्धार करण्यासाठी अशा प्रकारे मी केलं असं असताना. आणि नाथ महाराज आणि त्या ठिकाणी वर्णन करतात बाळा बोला.
एका जनार्दना शरण झाले हनुमंत दर्शन, विरोध बोधे समाधान, सुख संपूर्ण तिघासी.
काय सुंदर वर्णन आहे बघा बघा. अशा प्रकारे असताना नाथ महाराज आपले गुरु जनार्दन स्वामीच्या ठिकाणी शरणागती केली आणि सांगितलं कोणती ग? जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र, साधुरत्न लक्ष्मण आणि रामभक्त हनुमानजी या तिघाचं असताना या ठिकाणी एकरूप झालं, मिलन झालं, सगळ्याचे असताना सुख झालं, समाधान झालं, आनंद झाला. महाराज बोला.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण किष्किंधा कांडिका कारडिकया हनुमंत दर्शन नाम प्रथम अध्याय पूर्ण पुंडलिका.